नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजही आपल्या महाराष्ट्रात मराठमोळे दागिन्यांचे खूप प्रकार पाहायला मिळतात. यापैकी सर्व नाही, पण काही पारंपरिक दागिन्यांचे प्रकार ठेवणीच्या दागिन्यांमध्ये असायला हवेत असे प्रत्येकीला वाटते. खास प्रसंगी, लग्न समारंभांना सोन्याच्या दागिनेसह पारंपरिक दागिने मिक्स करून घातला तर अधिक सुंदर आणि आकर्षक दिसाल. पारंपरिक दागिन्यापैकी काही दागिने हे खूपच लोकप्रिय आहेत. त्यामधीलच सर्वात आकर्षक आणि उठून दिसणारा दागिना म्हणजे मोहनमाळ. याच मोहनमाळाचे सुंदर डिझाईन्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा पारंपरिक पण ट्रेंडिंग पद्धतीने डिझाईन्स केलेल्या मोहनमाळ खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या मोहनमाळ घातल्यानंतर तुमचा लुक अधिक आकर्षक आणि उठावदार दिसतो. लग्न समारंभामध्ये पैठणी साडीवरती, काठपदर साडीवरती तसेच तुम्ही ड्रेसवरतीही अशी मोहनमाळ घालू शकता. ही मोहनमाळ घातल्यानंतर तुम्हाला जास्त दागिने घालण्याची गरज नाही, कारण ह्या मोहनमाळेमध्ये अगदी सिंगल लाईन्सपासून two line, three line, four line अशा लेयर्डमध्ये ही मोहनमाळ पाहायला मिळते. पूर्वीच्या काही मोहनमाळमध्ये फारशा डिझाईन्स नसल्यामुळे त्या मोहनमाळ घातल्यानंतर अगदी आपला सिंपल लुक दिसायचा, पण आताच्या मोहनमाळमध्ये अतिशय सुंदर असे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. ह्या मोहनमाळमध्ये राऊंड पॅन्डेंट, पिकॉक डिझाईनचे पॅन्डेंट तसेच फ्लॉवर डिझाईनचे पॅन्डेंट आणि त्याचबरोबर रुबी स्टोनचे डिझाईन्स असल्यामुळे ह्या मोहनमाळ तुम्हाला अतिशय सुंदर आणि मॉडर्न लुक देतात. ह्या मोहनमाळामध्ये शॉर्ट, लॉंग अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मोहनमाळ डिझाईन्स केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हवे त्या पॅटर्नमध्ये तुम्ही अशा मोहनमाळ घेऊ शकता. सणावारांना किंवा लग्न समारंभांना जास्त दागिने न घालताही तुम्ही अशी मोहनमाळ घातल्यावर तुमचा लुक खुलून दिसतो. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या फॅन्सी मोहनमाळाच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.